निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून ही पूर्व बैठक त्या ठिकाणी आहे आणि आजच्या बैठकीमध्ये आगामी येणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार 48 जागांवरती लढणार आहेत. त्या त्या ठिकाणी पक्षाचे निरीक्षक, पक्षाचे प्रमुख नेते त्या ठिकाणी नेमणं हा आजच्या बैठकीच्या पाठीमागचा हेतू त्या ठिकाणी आहे.
सर, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांचं नाव पुढे आलेलं होतं, कालपासून त्याची चर्चा झालेली आहे. नेमकी काय भूमिका आहे, तिथं कोण उमेदवार?
ही आमच्यावरती प्रेम करणारी जी काय मंडळी आहेत, ज्यांना सुनेत्रावहिनी पवार <clears throat> उमेदवार असल्याच्यानंतर भय वाटतं, अशीच मंडळी या ठिकाणी अशा पैचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतायत. महादेवराव जानकर महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांना एक लोकसभेची जागा देण्याचा निर्णय <clears throat> परवाच झालेल्या मुंबईच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. कुठला लोकसभा मतदारसंघ त्यांना देण्यात येईल याची घोषणा सुद्धा 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडे आज आता आमच्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये मी आज राष्ट्रीय अध्यक्ष दादांच्या जवळ चर्चा करणार आहे. त्याच्यामुळे काही उमेदवारांच्या संदर्भामध्ये घोषणा केव्हा करायची या बाबतीमध्ये सुद्धा आज या बैठकीमध्ये चर्चा त्या ठिकाणी होईल.
साहेब, सातारा आणि नाशिकच्या जागेची काय अदलाबदल होणार अशी शक्यता आहे?
सर्व शक्यता त्या ठिकाणी असू शकतात. अमितभाई शाह यांच्याजवळ बैठक झाल्याच्यानंतर राज्यामध्ये 48 लोकसभेच्या जागांना सामोरं जात असतानाच 45 प्लस आमच्या सर्वांचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे राज्य पातळीवरती सर्वच तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते, घटक पक्षाचे नेते एकत्रितपणाने बसून आम्ही त्या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतो आहोत.
आज आढळराव पाटील पक्षप्रवेश करतायत, त्यांना उमेदवारी जाहीर होईल?
नाशिकमध्ये भुजबळ साहेबांचा काय विषय? नाशिकमध्ये भुजबळ
आज आढळराव पाटील यांचा पक्षप्रवेश संध्याकाळी मंचरच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आहे. स्वाभाविकपणाने त्यांच्यासारखा एक वरिष्ठ सहकारी ज्यांनी 3 वेळेला त्या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, त्या संदर्भातला सुद्धा निर्णय आज राष्ट्रीय अध्यक्ष आणि आम्ही सर्व मंडळी एकत्रितपणाने बसून त्या ठिकाणी करणार आहोत.
नाशिकमध्ये भुजबळ साहेब लोकसभेसाठी इच्छुक आहेत, त्यांनी मेळावा पण घेतला, असं काही आहे का?
आणि टीजर पण त्यांचा आलाय.
भुजबळ साहेब पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. गेले 40 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिलेलं आहे. अशा वेळेला भुजबळ साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची चर्चा करत असतील तर तो त्यांचा निश्चितपणाने अधिकार त्या ठिकाणी आहे. महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी बसून या संदर्भातला सुद्धा निर्णय.